गोदाकाठच्या शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध, जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग जो parbhani जिल्ह्यातून नियोजित आहे, या संदर्भात गोदाकाठच्या असणाऱ्या सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी parbhani यांना निवेदन दिले असून या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की शेतकऱ्यांच्या असणाऱ्या या सुपीक जमिनी जर या महामार्गाच्या निमित्ताने गेल्या तर अशा जमिनी आम्हाला परत मिळणार नाहीत. त्यामध्ये बरेचसे शेतकरी भूमिहीनसुद्धा होणार आहेत आणि गरज नसलेला हा महामार्ग जो शेतकऱ्यांचे नुकसान करत आहे त्या शक्तिपीठ महामार्गाला आमचा तीव्र विरोध आहे, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
ते निवेदन जे आहे, नागपूर ते गोवा शक्तिपीठ नावाचा जो महामार्ग नियोजित आहे त्या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. गोदाकाठचे जे शेतकरी आहेत त्यांना सक्त विरोध आहे त्या मार्गाला, कारण एवढ्या भारी जमिनी, सुपीक जमिनी जर गेल्या तर तशा जमिनी पुन्हा भेटणार नाहीत. त्याच्यामध्ये बरेच लोक भूमिहीनसुद्धा व्हायलेत आणि गरज नसलेला असा मार्ग तो आम्हाला वाटायला आहे, म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारे त्या मार्गाचा विरोध करणार आहोत.